देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील खाजगी बाजार समितीत व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे कांदा विक्रीचे कोट्यवधी पैसे थकवल्याने समस्त शेतकऱ्यांची मार्केट आवारात घोषणाबाजी. गेल्या काही वर्षांपासून व्यापाऱ्यांनी खाजगी रामेश्वर कृषी मार्केट चालू केलं असून येथे कांदा आणि भुसार मालाची खरेदी विक्री सुरू आहे. परिसरातून मोठ्या प्रमाणावर शेतीमालाची या ठिकाणी आवक होत असते. मात्र गेल्या काही दिवसांपासून एका व्यापाऱ्याने शेतकऱ्यांच्या शेतमालात विक्रीचे कोट्यवधी रुपये थकवल्याने संबंधित बाजार समितीत पणन मंडळाचे काही अधिकारी येणार असल्याचं शेतकऱ्यांना समजताच ज्या शेतकऱ्यांची थकबाकी आहे असे शेतकरी बाजार समितीच्या आवारात जमा झाले आणि समस्त शेतकऱ्यांचा उद्रेक होत मार्केटच्या आवारात खरेदीसाठी आलेल्या संबंधित व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची यावेळी बाचाबाची देखील झाली. आणि यावेळी पणन विभागाकडून आलेल्या पथकाने शेतकऱ्यांना रीतसर देवळा येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात लेखी स्वरूपात तक्रार देण्याच्या सूचना यावेळी दिल्या. आमचे घामाचे पैसे आम्हाला मिळालेच पाहिजेत, रामेश्वर कृषी मार्केटचा निषेध असो अशा पद्धतीने घोषणा देखील देत परिसर दणाणून सोडला. सदर व्यापारी दोन दिवसात तुमचे पैसे देतो, चार दिवसात देतो अशा पद्धतीने तारीख पे तारीख देत गेले. मात्र सहा महिने उलटूनही जर शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचे दाम मिळत नसल्याचे अखेर त्याचा संयम सुटला आहे आणि काल अशा पद्धतीने घोषणाबाजी केली. जर दोन दिवसात आमचे पैसे मिळाले नाही तर आम्ही मार्केट बेमुदत बंद पाडू असा देखील इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.
किरण प्रकाश बिरारी माझं नाव आहे, मी कंदानाचा शेतकरी आहे. जर आता हे पैसे मिळाले नाही तर आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आली. व आमच्या इथं एका भावाची बिरारी म्हणूनच आहे, भाऊ आहे माझा, माझ्या भावाची पत्नी पैसे नसल्यामुळे मेली, मृत पावली.
माझी अशी एक विनंती आहे की ज्या शेतकरी राजांचं पेमेंट राहिलेलं असेल त्या शेतकरी राजांनी मार्केटकडे तो आपला पुरावा सादर करायचा आहे. त्यांना आम्ही चेक का वाटप करण्यासाठी किंवा चेक काढून देण्यासाठी शंभर टक्के मार्केटकडून सहकार्य करणार आणि चेक काढून देणार.
N C N न्यूजसाठी भिला आहेर, देवळा.